मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे पाच वाजले आणि आत्ताच मी ऑफिसमधून आले. कंप्लीट पाच वाजले. दाखव घड्याळ बघा, आत्ता पाच वाजले आणि मी खूप दमले. बघा तुम्हाला म्हणजे माझा चेहरा वगैरे दिसत असेल दमलेली. हे बघा हात कसे शाईने मागलेले आहेत, इथपर्यंत शाई लागली आहे. एवढं काम वगैरे केले तर खरंच खूप दमले. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि शेवटचा गुरुवार. तर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी अजून सकाळी पूजा पण मांडली नाही. दरवेळेस मी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा ही सकाळी मांडते, पण आज माझ्याकडून राहिली, कारण काल मी घरी नव्हते, म्हणजे बुधवारी घरी नव्हते, बाहेर गेले होते. त्याच्यामुळं फुलं वगैरे आणलेले नव्हते आणि त्याच्यामुळे मला पोथीच मांडायला वेळ नाही मिळाला, कारण फुलं नसल्यामुळं देवी आईला हार, देवांना फुलं वगैरे नसल्यामुळे ना मी दुपारी जेवण करायला तेव्हा येताना फुलं घेऊन आले आणि केळी पण आणली, पोथ्या पण आणल्या. आणि आत्ताच मी ऑफिसमधून आले. येता येता मेथीची जुडी आणली, मेथीची भाजी बनवायची आहे, मशरूमची भाजी आणली आणि भिजलेली मस्त मोड आलेली मट म मटकी आणली आहे. तर आता मटकीची उसळ पण बनवणार आहे. आणि येताना ना उसाचा रस पण आणला आहे. आज फक्त केळीच खाल्ली होती दुपारी, दुधाचं शिकरण करून केळी मस्त खाल्ली होती. तर आता उसाचा रस घेते, फ्रेश वगैरे होते आणि मस्तपैकी पूजेची मांडणी वगैरे करते. आज आहे मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा उद्यापन. तर मला आज सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू द्यायचं, पोथ्या द्यायच्या. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन साडी नेसले होते आणि ही साडी ना खूप मस्त आहे, अशी एकदम कापड खूप सॉफ्ट आहे, एकदम मस्त साडी आहे, दिसायला पण छान साडी आहे आणि अंगावर घातल्यानंतर पण ती साडी ना खूप मस्त दिसते. तर ही माझ्या आईची आणि माझ्या दादांची म्हणजे माझ्या आईवडिलांची चॉईसची साडी आहे. तेच दोघं जण गेले होते आणि ह्याच्यानं त्यांनी पाच सात साड्या आणल्या होत्या. तर आता इथे मी पूजेची मांडणीला सुरुवात केली. तर आज हॉलमध्येच पूजेची मांडणी करायची आहे. तर फरची स्वच्छ पुसून घेतली आणि सर्वात आधी ना स्वस्तिक काढायचं आहे. तर रांगोळीने स्वस्तिक काढलं, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि आता नाही तर चौरंग ठेवून आणि मस्तपैकी मांडणी करते. दरवेळेस मी देव्हाऱ्याजवळच करायचे, पण आज म्हटलं हॉलमध्ये करूया. म्हणजे कसं ज्या सुवासीन स्त्रिया येतील ना घरी हळदी कुंकवाला, तर मग त्या पण देवी आईचं दर्शन वगैरे घेतील. त्याच्यामुळेच आहे ना हॉलमध्ये, आणि हॉलमध्ये मांडणी केल्यानंतर आहे ना खूप छान वाटतं. तर चला आता इथे ना मी सर्व काही मांडणी करून घेते. सर्वात आधी कोणतीही पूजा करायच्या आधी सर्वात आधी निरंजनी चालू करायची असते. तर इथे ना मी समया प्रज्वलित करून घेतल्या आणि चला आता मी मस्तपैकी देवपूजेला सुरुवात करते. उशीरच झाला आहे. मी प्रत्येक वेळेस मार्गशीर्ष गुरुवारची मांडणी ही सकाळीच करून घेते, पण आज मला सकाळी फुलं नसल्यामुळं मग म्हटलं चला संध्याकाळी आहे ना आल्यानंतर करेल. तर खरं मी आज दुपारी दोन अडीचला घरी जेवण करायला फराळाचं करायला आल्यानंतर आहे ना ऑफिसमध्ये जाणारच नव्हते, पण मग आम्ही ज्यावेळेस घरी जेवण करायला आलो ना तर ऑफिसमध्ये ना गर्दी होती. तर हे म्हणे का चल मग पाच वाजता जरा लवकरच घरी ये आणि मग पूजेची मांडणी वगैरे कर. तर मग ठीक आहे, ऑफिसमध्ये गेलं तरी पण तिथं पण कामच असतंय, ते पण करणं भागच आहे. तर मग मी पण मग ऑफिसमध्ये गेले त्यांच्यासोबत जेवण वगैरे फराळाचं झाल्यानंतर आणि मग मी पाच वाजताच घरी आले. पण मला सर्वांनी मदत केली पूजाची वगैरे मांडणी करायला, कोणी काय आणून दिलं, कोणी काय आणून दिलं, अशी सर्वांनी मिळून आम्ही पूजेची मांडणी केली. आणि हे आल्यानंतर ऑफिसमधून मग फ्रेश वगैरे झाले आणि यांनी ना पोथी वाचली. हे जरा उशिरा आले होते आणि मी जरा आधी आले होते, यांना यायला सहा वाजले होते. कसं मग मला पण बायका येणार होत्या, हळदी कुंकू द्यायचं होतं, मग म्हटलं उशीर नको व्हायला, स्वयंपाक पण बनवायचा होता. तर अशी आता मी पूजेची मांडणी करून घेते. सकाळी पूजेची मांडणी केल्यानंतर आहे ना दिवसभर देवी आई आपल्या घरामध्ये राहते, देवी आईचा आपल्या घरामध्ये वास असतो, तर खूप छान वाटतं. पण ह्या वेळेस आहे ना माझ्याकडून उशीरच झाला, पण जाऊ द्या काय हरकत नाही, संध्याकाळी पण देवी आईची मांडणी वगैरे केलेली चालते. तर आल्यानंतर मी फ्रेश वगैरे झाले आणि उसाचा रस घेतला होता, तर अजून चहा वगैरे घेतलेला नाही आहे, आता चहा पण घेणार आहे. तर इथं बघा मस्त मांडणी करून घेतली आहे. आणि हा मुकुट मी देवी आईचा मुंबईला गेले होते तर महालक्ष्मी मातेच्या मंदिरासमोर बाहेर दुकानं असतात ना तिथून घेतलेला आहे. महालक्ष्मी मातेचा हा मुकुट खूप छान आहे. आणि हे वस्त्र जे आहेत ना हे पण मी तिथूनच घेतलेलं होतं. हा मुकुट साडेसातशे रुपयाचा आहे आणि ते वस्त्र आहे ना अडीचशे रुपयाचं आहे आणि ओढणी दीडशे रुपयाची असं आहे. तर खूप छान आहे. मला ना म्हणजे मी हा मुकुट बघितला होता आणि मी पुढे निघून आले, मी म्हटलं दुसरीकडे बघल, पण मग साहेबांना असं वाटलं का हिला घ्यायचा होता आणि हिने घेतला नाही, तर त्यांनी ना नंतर माझ्यासाठी हा मुकुट मागून घेऊन आले. मी गाडीकडे पुढं चालले होते तर हा त्यांनी आणला खास माझ्यासाठी. त्यांना वाटलं का हिला पाहिजेच होता देवी आईचा मुकुट, पण हिने काही घेतला नाही, तर मग त्यांनी मला हा मुकुट आणि हे वस्त्र वगैरे घेऊन दिलेलं आहे.
आणि बरेच व्हिडिओमध्ये ना मला कमेंट असते का ताई तुम्ही नोकरीला आहे का, तर माझे mister stamp vendor bond writer आहेत. आमचं स्वतःचं ऑफिस आहे. तर आमच्या ऑफिसमध्ये जे शासकीय कामं वगैरे ना ते सर्वच होतात. शाळेचे मुलांचे दाखले वगैरे, उत्पन्नाचे, जातीचे दाखले, नॉन क्रिमिनल, महाराष्ट्र रहिवासी दाखला, त्याच्यानंतर जात पडताळण्या, लग्नाची विवाह नोंद, जमिनीला सातबाराला नावं लावायचे, हे सर्व काही कामं आमच्या ऑफिसमध्ये होतात. आणि आमच्या ऑफिसमध्ये स्टॅम्पवर ते कामं करून आणि त्याच्यानंतर ते तहसील ऑफिसला जातात, तिथं ते ॲफिडेविट होतात. त्याच्या पुढे अशी प्रोसेस आहे. तर आमचं स्वतःचं ऑफिस आहे. मग मी आमच्या साहेबांना मदतीसाठी आमच्या ऑफिसमध्ये असते, म्हणजे आम्ही दोघं मिळून ते काम करतो. तर भरपूर ताई म्हणजे मला विचारतात का ताई तुम्ही काही नोकरीला आहे का, तर नाही, आमचं स्वतःचंच ऑफिस आहे आणि त्यामध्येच मी साहेबांसोबतच त्यांना मदत करते. तर मी दोन हजार अकरापासून आमच्या ऑफिसमध्ये दररोज साहेबांसोबत काम करायला असते. तर आमच्या ऑफिसमध्ये ना सर्व कामं होतात. तुमचे घरांना नावं लावणं म्हणा, जागा घेणं, जमिनी वगैरे सर्व सर्वच कामं केले जातात. तर इथं आता मी माझी देव्याची मांडणी वगैरे करून झाली. उंबरठ्याला सकाळी मी हळदीचं लेपन पण केलेलं नव्हतं, तर आत्ता उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेते. बाहेर मस्त रांगोळी काढून घेते. तर बघा किती छान महालक्ष्मी पद्म रांगोळी काढली आहे. आणि साच्याची रांगोळी आहे ना तर खूप छान दिसते आणि तिच्यात कलर भरला ना तर अजून मस्त दिसते, आणि कलर नाही ना भरला तर हळदी कुंकुमी वाहते ना तर अजूनच खूप छान रांगोळी दिसते. तर इथे ना मी उंबरठ्याला आता हळदीचं लेपन करून घेते. सकाळी तर मला म्हणजे माझ्याकडून राहिलंच हळदीचं लेपन, पण मग म्हटलं चला आता संध्याकाळी हळदीचं लेपन करूया. इथे साच्याची रांगोळी काढून घेतली आणि इथे ना मला आता चहा ठेवला, तर चहा घेते. तर इथं बघा मी आता बाहेर मस्त रांगोळी वगैरे काढून झाली आहे आणि दिवे लावलेत. तर मी काय केलं आहे, जे आपले लक्ष्मीपूजनचे दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनचे जे बोळके आहेत ना त्याच्यामध्ये मी वाती चालू करून घेतल्यात, तर खूप छान दिसू राहिले आहेत. आता माझ्याकडे ना भरपूर बोळके, माझ्या मते पंधरा बोळके, तर मी ते सर्व असे वातींसाठीच वापरणार आहे.
महालक्ष्मीचे व्रत अथवा गुरुवारचे व्रत असे म्हणतात. अशा ह्या महालक्ष्मी व्रताचा वसा घेऊन व्रत केल्याने कथा ऐकल्याने पापे नष्ट होतात व पुण्यप्राप्ती होते. अशी ही पवित्र महालक्ष्मीची कहाणी सर्वांनी शांतपणे व श्रद्धेने ऐकावी. द्वापार युगातील कालखंडात सौंदर्य सम्राज्ञी व रूपवान होती. पतिधर्म सेवा पारायण असल्याने त्या राजा राणीला सात राजपुत्र होते व एक सुंदर कन्या होती. रत्नाकाचित भरा तुझ कुमरा चंदनाची उडी कुंकुम केशरा हिरे जट मुकुट शोभत भरा ऋणती नुपुड चरणी घागरी वंदना सकल सुंदर वक्रतुंड त्रिनयना दाश्रमाचा वटपाये सुगना संकष्टी पावावे समर्पयामि. आश्रम केशवं राम राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं बले श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे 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 राम हरे राम.
साहेबांची पोथी वाचून झाली आणि इथे ना आम्ही सगळेजण आता देवी आईचं दर्शन घेतो आणि देवी आईचं रूप आहे ना खूप खुलून मस्त दिसू राहिले. पाचला ऑफिसमधून आले होते, साडेपाच नंतर सुरुवात केली पूजा वगैरे मांडायची. तर सर्व व्यवस्थित पूजा मांडणी झाली, पोथी वाचून झाली आणि आता कंप्लीट सात वाजले. आज सकाळी मी तुळशी सॉरी हळदीचं लेपन पण उंबरट्याला केलं नव्हतं, ते पण उंबरट्याचं हळदीचं लेपन आत्ता केलं. बाहेर मस्त रांगोळी वगैरे काढली आणि अशी केली आहे मस्त लक्ष्मी मातेची मांडणी पूजा. तर आता बायकांना पण बोलवेले बोलवलेलं आहे हळदी कुंकवासाठी, तर त्या पण येतील. तोपर्यंत मी आता ना थोडाफार स्वयंपाक बनवून घेते, कारण अजून स्वयंपाक म्हणजे किचनमध्ये मी गेलेलीच नाही. तर आता स्वयंपाकाला सुरुवात करते. मस्त वरण भात, मेथीची भाजी, पोळ्या बनवायच्या आहे, काहीतरी नैवेद्यासाठी गोड. देव्याईच्या नैवेद्यासाठी मेथीची भाजी बनवायची आहे. तर मेथीची भाजी ना आत्ता निवडली, कारण येतानीच मी मेथीची जुडी आणली होती, मटकीची उसळ बनवली. तर चला आता इथं हळदी कुंकवाला सुरुवात करते. माझ्याकडे आता सुवासीन स्त्रिया आल्या आहे हळदी कुंकवासाठी. तर ही आहे माझी सर्वात मोठी मामी. मामी पण इथंच राहते, मामा मामी माझ्या मोखाड्यामध्येच राहतात. आणि ही मामीची सून मोना. तर दोघी पण सासू सुना आल्या आहे हळदी कुंकवाला. एक नंबर त्यांनी हजेरी लावली आहे. तर इथं मामीला हळदी कुंकू देते, मोनाला हळदी कुंकू देते. तर मामी म्हणते का माझा व्हिडिओ नको काढू. तर म्हटलं का बरं, मी काढणार म्हणलं, तुला नाही आवडत तरी पण म्हणलं मला काढायचं आहे तर मी काढणारच. तर इथं मामीचा व्हिडिओ काढला. मोना बसली आहे तर त्यांना आता हळदी कुंकू देते आणि ओटी भरते त्यांची. तर इथं महालक्ष्मी मातेची पोथी घेतली आहे, केळ घ्यायचं, तांदूळ घ्यायचे आणि हळदी कुंकू घेऊन आणि पोथी द्यायची. तर आता येतीलच सात सुवासिनी ना, तर आता एक एक यायला सुरुवात होईलच. मी त्यांना सांगितलं होतं वेळ ह्या ह्या वेळेत या, तर त्या आल्या आहे. आणि आता मी टी व्हीवर आहे ना जुने व्हिडिओ दिले लावून, तर मोना त्या बघू राहिल्या. तर इथं मामीचे पण पाया पडले. तर तुम्हाला असं वाटेल का तुम्ही तर म्हटल्या का ह्या माझ्या मामी आणि तुम्ही पाया कशा काय पडल्या, पण आज त्या माझ्याकडे देवीच्या रूपात माझ्या घरी आल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचे मी पाया पडले मामीच्या. नाहीतर मामीच आमच्या पाया पडते, आम्हाला कधी मामीच्या पाया म्हणजे कोणतीच काय मामीच भाचवंडांच्या पाया पडते, मामीच्या नाही पाया पडती. पण आज मामी माझ्याकडे देवीच्या रूपात माझ्या घरी आले, त्याच्यामुळं मामीच्या पण पाया पडले आणि मोनाच्या पण पडले. तर मो मोना पण म्हणे अक्का नका तुम्ही पडू, पण म्हटलं अगं तू आज माझ्याकडे देवीच्या रूपात आली आहे. आणि मी टीपॉयवर बघा माझ्याकडे दिव्यांची उरली आहे ना ती ठेवली आहे. आणि हे दोन शोपीस मी दिवाळीमध्येच ऑर्डर केलेले होते, तर ते आहेत, तर खूप छान दिसू राहिले. तर माझ्याकडे हळदी कुंकवाला बायका आल्या ना का त्या मला म्हणतात कधी तुझ्या इथं ये, काहीतरी आहे ना तुझ्याकडे वेगळंच बघायला मिळतंय आम्हाला, थोडंसं तुझं वेगळंच राहतंय, तुझ्याकडचं काहीच काय वेगळं बघून आहे ना आम्हाला छान वाटतंय. तर मी दाराला बघा नवीन तोरण लावलंय, दिवाळीच्याच वेळेस ते तोरण घेतलेलं होतं. आणि मला मी काही काठापदराची साडी वगैरे नाही नेसले, कारण ही साडी पण माझी नवीनच आहे, तिसराच टाईम आहे ही साडी नेसायची आणि तिचं कापड तर खूप छान आहे. तर आता बायकांची सुरुवात झाली. इथं मी चहा ठेवला, मामीला आणि मोनाला चहा दिला आहे. आणि साडी नेसायला आहे ना मला वेळ पण नाही मिळाला, थोडीशी माझी ना धावपळच झाली. जर सकाळी मी पूजेची मांडणी वगैरे केली असती ना मग संध्याकाळी काही नाही, फक्त हळदी कुंकूच द्यायचा कार्यक्रम राहिला असता, पण माझी मांडणीपासून सर्व काही राहिलं होतं, त्याच्यामुळे ना मग थोडीशी माझी पण धावपळ झाली. ऑफिसमधून आले आणि त्याच्यानंतर हे सर्व काही आवरलं. तर इथे ना व्हिडिओ काढले, फोटो काढते. पिंक साडीवाल्या त्या मॅडम आहे, आधीचे प्रिन्सिपल सर आहेत ना त्यांच्या मिसेस आहे, तर त्या पण माझ्या घरीच घराजवळच राहतात. तर मग दरवर्षी त्या पण माझ्याकडे हळदी कुंकवाला येतात, तर कधी अशा बसायला पण येतात. पण खरं सांगायचं तर मीच दिवसभर ऑफिसमध्ये असते, मलाच वेळ नसतो बसायला, नाहीतर मला वेळ वगैरे असला ना तर त्यांना मी बोलवते बसायला, येतात त्या माझ्याकडे बसायला. सर पण शाळेत जायला राहता, मग दिवसभर त्या पण एकट्या राहतात ना, मग त्या येतात माझ्याकडे बसायला, मला आवर्जून फोन करतात तुम्ही घरी ये का, मला यायचं आहे बसायला. तर आता पण भरपूर वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि आता बसलो आहे आम्ही. टी व्हीला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं शेवटच्या उद्यापनाचाच व्हिडिओ चालू आहे, तर तेच बघू राहिलेत. आणि मागच्या वर्षी बी ज्या यंदा सुवासीन स्त्रिया बोलवेले ना त्याच मागच्या वर्षी पण होत्या, तर त्याच बघू राहिले.
घरामध्ये असा काही कार्यक्रम, सण वगैरे असला तर खूप छान वाटतं. घरातलं वातावरण पण खूप फ्रेश वाटतं. मी घरामध्ये धूप वगैरे लावून दिलं आहे ना, इतकं प्रसन्न वाटू राहिलं आहे. बाहेर मस्त वाती चालू केलेली आहे, रांगोळी काढलेली. वाती दररोज तर राहतातच बाहेर, उंबरट्याच्या बाहेर माझी दररोजची वात असते. उंबरट्याला हळदीचं लेपन असतं, रांगोळी असते. पण असं काही सण वगैरे असला ना तर अजूनच भारी छान वाटतं. तर आज जरा थंडी पण कमी आहे, नाही तर आहे ना दररोज खूपच थंडी राहते. तर थोडंसं तुम्हाला आहे ना असं धुकट धुकट दिसत असेल ना तर घरामध्ये ना धूप चालू आहे देवा देवाजवळ, त्याच्यामुळंच. तर इथे ना आता सर्वांच्या पाया पडते. माझ्याकडे आज देवीच्या रूपात माझ्या घरी आले आहे, तर त्यांचा आशीर्वाद घेते. आता इथं हळदी कुंकू देऊन झाले, उखाणे घ्यायचे आहेत. तर मला आहे ना असे एरवी खूप उखाणे आठवतात, पण ज्यावेळेस घ्यायचे असले ना का पटकन उखाणाच आठवत नाही.
गौतम बुद्धाच्या फोटोला माळ घालते वाकून, सूर्यरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
छान छान छान
तोडले काळे मणी जोडले, दीपकरावांसाठी आई वडील सोडले.
छान छान छान.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, हिरेशरावांसाठी सोडले मी माझे माहेर.
मॅडम घ्या.
घर असावे घरासारखे, नसावे चार भिंती, भास्करांचं नाव घेते, मी आहे सौभाग्यवती.
अरे अरे घे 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 उचकच.
वडिलांची माया आईची कशी, प्रसादरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा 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 वा, शाबास शाबास शाबास. शंकराच्या पिंडीवर माळ घालते वाकून, ज्ञानेश्वर पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बस बस बस, छान.
बेल म्हणलं तरी चालतं.
चला.
छान वाटले. हाताने एवढी अशी येणार पण नाही ना. हे पण साचा आहे.
नाही, मला वाटलं असं स्टिकर वगैरे आहे का काय.
नाही, तिचं सगळ्या कोणत्या गोष्टी वेगळंच राहते तिचं.
दादा वगैरे छान नाद लावले.
वेगळंच राहते तिचं.
चला चला, येतो आम्ही.
तुम्हाला मी दिलं का?
तिला म्हणलं येतो आम्ही.
चला येत्या का?
हा येतात येतात, चप्पल आणतात. मॅडम का चप्पल घ्यायला गेल्या? चला हा चला चला. हो हो मस्त इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालाय. साडेआठ वाजले. जरा प्रत्येक लेडीजच्या इथं आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं प्रत्येक जणीच्या घरी बायका वगैरे येतात, त्याच्यामुळे ना यायला जरा उशीरच होतो. तर छान माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आहे आणि मी स्वयंपाकाला सुरुवात करते. वरण भात भाजी झाली आहे, मेथीची भाजी पण झाली आहे. आता पोळ्या बाकी आणि वरणाला फोडणी द्यायची आहे. तर चला.
स्वयंपाक झाला माझा आणि आता किचनवरचे भांडे वगैरे आहे, पण जेवण झाल्यानंतरच आहे ना एकदमच सर्व काही किचन व्यवस्थित आवरून घेईल. तर आता इथं मी ताटं बनवायला घेते, देव्याला नैवेद्य दाखवून घेते आणि त्याच्यानंतर जेवायला सुरुवात करते. तर आज आम्ही ना किचनमध्येच जेवायला बसलो आहे, उशीर झाला आहे, सर्वांना भूक पण लागली होती आणि नाहीतर आहे ना मग काय करतो आम्ही हॉलमध्येच जेवायला बसतो, पण आज आहे ना म्हटलं चला वेळ झाला आहे ना तर किचनमध्येच जेवण करून घेऊ आणि या तुम्ही पण जेवण करायला. सव्वा नऊ वाजले रात्रीचे, स्वयंपाक झाला, देवीला नैवेद्य दाखवला आणि आज आहे ना देवांना नैवेद्य नाही दाखवला, कारण आज आहे एकादशी, तर एकादशीच्या दिवशी उपवास सोडती नाही, त्याच्यामुळे देवांना नैवेद्य दाखवला जात नाही. फक्त मी देवाला नैवेद्य दाखवला आणि आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवण करायला. तर चला मी आता ना व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.